हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 28 फेब्रुवारी 2024, शालिवान शके 1945 संवत्सर शोभन, अयन उत्तर ऋतु शिशी, मास माघ, पक्ष कृष्ण, तिथी मित्रांनो आजची चतुर्थी तिथी आहे. उद्या पहाटे 4:19 नंतर पंचमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. सकाळी 7:33 नंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो गंड योग आहे. सायंकाळी 5:17 पर्यंत तो असणार आहे आणि त्यानंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी 3:08 नंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:29 नंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 7 वाजता असेल तर सायंकाळी सूर्यास्त 6:43 असणार आहे.
मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज प्रवर्त मानसद्य भ्रमणो द्वितीय परार्ध श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभावती षष्ठी संवत्सरा नामदे शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिरोतु माघ मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे हस्त नक्षत्रे गंड योगे भवकर्णे चतुर्थी शुभतिथौ वीरगोत्रत उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. या संकल्पाची वेळ मर्यादा मित्रांनो सकाळी 7:33 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. आजच्या या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी मी रात्रीचा जो पूजेचा व्हिडिओ आहे त्यामध्ये रात्रीच्या पूजेसाठी संकल्प स्वतंत्ररित्या दिलेला आहे, तो व्हिडिओ आपण पाहू शकता मित्रांनो. तर आपणही स्वतः बदललेल्या पंचांगाचा आधार घेऊन नवीन संकल्प तयार करू शकता आणि त्या संकल्पामध्ये मात्र श्री गणेशाची व चंद्राची पूजा आपण विशेषत्वाने रात्रीच्या वेळी चंद्रोदयानंतर करत आहोत असा संकल्प सोडायला हरकत नाही मित्रांनो. तेव्हाच आपली सेवा श्री गणेश चरणी अर्पण होईल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये यात सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले दिनांक 28, 29 मार्च दिनांक 3, 6 आणि 7. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 29 मार्च दिनांक 3 आणि 7. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28, 29. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 29 मार्च दिनांक 3 आणि 7. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 28, 29 मार्च दिनांक 3, 4 आणि 6. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 29 मार्च दिनांक 7. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलाय मार्च दिनांक 6. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांना सोडून आपण इतर कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करू शकता मित्रांनो. पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा मंदिरात देवकाळामध्ये विधिवत करायचे आहे, हे लक्षात घ्या. यासाठी मुहूर्त आहे दिनांक 29 मार्च आणि मार्चची दिनांक आहे 3, अर्थात दिनांक 29 आणि मार्च दिनांक 3.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावे किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाच्या करता करविता आपणच असतो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, शुभ दिवस आहे उद्याचा, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो, संकष्ट चतुर्थी आहे. मुंबई इथे चंद्रोदय रात्री 9:49 असणार आहे. यानंतरच आपण पूजेला मुख्य सुरुवात करायची आहे मित्रांनो. त्याआधी आपण उपवास सोडायचा नाही हे लक्षात घ्या. आणि दिवसभर तिखट आणि मीठ हे दोन गोष्टी फक्त वर्ज्य करा. बाकी फळे आणि रस किंवा दूध आणि दुधाचे पदार्थ आपण घेऊ शकता. मित्रांनो, सकाळी 7:33 नंतर घबाड योग सुरुवात आहे. तर या काळानंतर, या वेळेनंतर आपण कोणतेही कार्य जे कराल त्यात आपल्याला जास्तीत जास्त यश मिळण्याची शक्यता राहील. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करू शकत असाल तर अवश्य करू शकता, लहान असो वा मोठे, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी फक्त घ्या मित्रांनो, अन्यथा आपणास दोष लागण्याची शक्यता आहे. राहू काळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये फक्त आपण शुभ कार्य जी आहेत ती वर्ज्य करा शक्यतो. जर आपल्याला त्यात यश प्राप्त होत असेल तर हरकत नाही, पण जर अपयश येत असेल तर ते या वेळेच्या व्यतिरिक्त इतर वेळेमध्ये ते काम करण्याचा प्रयत्न करा, शक्य आहे आपल्याला त्यात यश प्राप्त होईल मित्रांनो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.